नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास झेड प्लांटबद्दल सांगणार आहे. झेड प्लांट हे थंडीच्या दिवसात त्याच्यावर कशी केअर करावी, काय करावे, पाणी किती द्यावे, उन्हात किती वेळ ठेवावे हे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे पहा, हे आहे झेड प्लांट. झेड प्लांट हे इंडोर आणि आउटडोर हे ठेवण्याचे प्लांट आहे. हे दोन्हीही प्रकारे आपण ठेवू शकतो, इंडोरही ठेवू शकतो आणि आउटडोर डोअरही हे ठेवू शकतो. पण ह्याला किमान तीन ते चार तास ऊन लागेल अशा ठिकाणी आपण झेड प्लांट ठेवावे. थंडीच्या दिवसात झेड प्लांट हे जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, पण वर त्याच्या छत असला पाहिजे किंवा काही झाडाची सावली असली तरी चालेल. कारण थंडीच्या दिवसात जे सकाळी धुई धुकं जे पडते ते डायरेक्ट आपल्या झेड प्लांटवर पडू नये या अशा ठिकाणी आपण थंडीच्या दिवसात झेड प्लांट ठेवणे गरजेचे असते. कारण हीच जर केअर आपण केली तर झेड प्लांट हे थंडीच्या दिवसातही चांगले येऊ शकते आणि त्याला एक चार पाच तासाची जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी आपण झेड प्लांट ठेवू शकतो. कारण झेड प्लांटला ऊन लागणे फार गरजेचे असते. जर ऊन लागले नाही तर त्याचे एक एक पाने गळून जातात आणि त्याची स्टीम त्याची स्टेम पण खराब होते, त्याची जी काडी असते ती पण खराब होते. यासाठी त्याला चार ते पाच तासाचे ऊन लागणे फार गरजेचे आहे. झेड प्लांट हे इंडोर असलेले सांगतात, पण ते त्याला कमीत कमी तीन ते चार तासाचे ऊन लागणे फार गरजेचे असते. थंडीच्या दिवसात तर जस जितके जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी आपण ठेवा आणि त्याला धुईचा किंवा धुक्याचा त्याच्यावर डायरेक्ट प्रभाव पडू नये अशा ठिकाणी आपण झेड प्लांट ठेवले पाहिजे. त्याला पाणी मात्र चेक करून द्या. जास्तीत जास्त पाणी दिले तर झेड प्लांट खराब होते, त्याच्यामुळे खराब होते होतात आणि झेड प्लांट आपले खराब होते. यासाठी त्याला पाणी चेक करून द्या. पूर्ण झेड प्लांटची कुंडी कोरडी झाली पाहिजे आणि कोरडी झाल्याच्या नंतरच आपण त्याला पाणी देऊ शकतो. हे पहा, हे कट केलेल्या ठिकाणाहून दोन दोन फुटवे आलेले आहेत. आपण झेड प्लांटची कटिंगही लावू शकतो. छोटी छोटी कटिंग लावली तर ही पहा, ही अशी कटिंग आपल्या झेड प्लांटची येते. पण थंडीच्या दिवसात मात्र ही झेड प्लांटची कटिंग लावायची नाही, कारण आपला झेड प्लांट हे डॉर्मन्सीमध्ये गेलेले असते आणि डॉर्मन्सीमध्ये गेलेल्या प्लांटची कटिंग करणे बरोबर नाही, कारण कटिंग केली तर त्याची वाढ होणार नाही. याच्यासाठी आपल्याला थंडीचे दिवस सोडून आपल्या झेड प्लांटची छोटी छोटी कटिंग करणे गरजेचे असते. आणि थंडीच्या दिवसात त्याला पाणी चेक करूनच द्या, कमीत कमी पाणी टाका. आणि थंडीत त्याला नायट्रोजन देण्याची गरज असते आणि नायट्रोजन दिले तर त्याची वाढ चांगली होते. यासाठी आपल्याला आपल्या घरातीलच वस्तूत जे नायट्रोजन असते ते आपण देणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या घरातील चहापत्ती, चहापत्तीमध्ये नायट्रोजन असते, पण जर आपण अशीच त्याला चहापत्ती दिली तर मुळांना फंगस होईल आणि आपला झेड प्लांट खराब होईल. यासाठी आपण चहापत्ती ही अशी लिक्विड फॉर्ममध्ये करून देणार आहोत. कशी देणार आहोत ते पुढे सांग सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. ही पहा, ही भिजत घातलेली चहापत्ती आहे. ह्याला तीन ते चार तास भिजत घालायचे आहे. आपण सकाळी एक दहाच्या सुमारास किंवा नऊ दहाच्या सकाळी सकाळी आपण ही तीन चार छोटे छोटे चमचे ही चहापत्ती भिजत घालणार आहोत. आणि ही चहापत्ती भिजत घातल्याच्या नंतर तीन चार तास ही भिजत घालायची आहे. तीन चार तास भिजत घातल्याच्या नंतर ही आपल्याला नंतर द्यायची आहे. ही अशी हलवून आपल्याला तीन ते चार तास ठेवायची आहे. सकाळी सकाळी भिजत घाला आणि नंतर तीन ते चार तासांनी ही पहा, ही भिजलेली आहे. त्याला डायल्यूट करा आणि डायल्यूट केल्याच्या नंतर हे पाणी आपण आपल्या कुंडीत द्यायचे. पण हे पाणी देते वेळेस आपली कुंडी पूर्णपणे कोरडी असली पाहिजे, त्याला कसलंच पाणी नसले पाहिजे, पूर्ण मोकळी कुंडी झा माती असली पाहिजे. आणि त्याला चार ते पाच दिवस जर तुम्ही पाणी नाही दिले आणि नंतर ही चहापत्ती पत्तीचे पाणी द्यायचे आहे. हे चहापत्तीचे पाणी दिले तर त्याला नायट्रोजनची कमतरता असेल तर ठीक होईल आणि आपल्या झाडाची वाढ पण चांगली होईल आणि आपले झाडे चांगले होतील. यासाठी थंडीच्या दिवसात तुम्ही नायट्रोजनचे पाणी म्हणजे चहापत्तीचे पाणी द्या. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.